काय दिसतंय या?
ह्याच्यात
हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम जय शिवराय. तर चला आजचा आपला बेत कसा आहे, तर मला दिवसाचा नाही व्हिडिओ काढायला जमत. तर आपली इथं चवळी आहे, तर चवळीला मी भाजून घेते. तुम्ही कसं करता काय मला माहित नाही. तर काही फुटूच तर भाजली मी चवळी आहे का. तर आता हिला शिजायला टाकते, गरम पाणी करून व आम्ही शिजायला टाकणार आहे. तर मालगाव का आता इथपर्यंत असते ते हाय का, चिकलं विकलं हुस तर.
हम्म. या मग यांच्या संग गावात. गाडी ये आपलं तेवढा टाइमपास. सोन्याच्या सोन्याला पाठवतो इकडं. पाठवायच लागतं मग काय इकडं पाठव.
तर झालंय आपलं गरम पाणी आता इथं.
हा बोल.
काय बोल काहीतरी उद्या करत जाणं करा लेकरांनो, लय अवघड हाय. काम धंदा करायचं का तुम्हाला असं बघायचं, इतकं कॅरी बॅग जळली, इतकी चटणी जळली हा गॅस पशी.
अगं मम्मी, मग मी काय केलं सांगू का?
हम्म हा
पात्याला सांगलेलं ना, जळलेलं दिसलं मला.
पण तू कशाला जायचं काय, कोणी केलत गॅस पशी, कोण गेलत आधी?
मी नव्हतो गेलो गॅस पाशी, ताई गेलेली.
हम्म मग हा
हा,
मग आता दोघाची चुकीच कुणाची आहे?
ताईची ताई चुकी सगळी.
ताईचीच ना?
हा,
तुझी काय आहे का?
मी काय केलं मी नाही त्या कॅरी बॅगला.
ताई चाळण आण ग पिठाचे. तर आता या दोघाचं बघू भांडण कसं मिळतंय कसं नाही काय माहिती. तर ती म्हणताय मी गॅस पशी गेली नव्हती, ती म्हणती मी गेली नव्हती. तर काय एवढी कॅरी बॅग गॅस पशी एवढं कॅरी बॅग जळली या. आणि आपलं तिखट आताच आणलं होतं इका, तर तो का ती जळले. तर कसं काय करायचं आणि कसं नाही लय अवघड आहे बघा.
हम्म.
तर म्हणलं आता चवळी ते शिजली या, बसावं भाकरीला आता ठेवलंय हे.
हे चार मिनिटाचं झालंय.
तर बघा आपण रात्री मी दळण दिलेलं, तर आणलं रात्री दळून, म्हणजे सकाळी मागाशी पीठ आणलंय. तर ही लय चिकट असतंय बघा. तर यात मीठ थोडं मीठ टाकायचं होतं पण लक्षातच नाही माझ्या. बाळा मिठाचं आण का बाया. तर मीठ टाकल्यावर भाकर चांगली लागते बघा. हे मकाचे
काय टेन्शन घेते?
जसं चिकट लवळत असतंय
असं वाटायला लागले बेसनाचीच भाकर.
तुला म्हणून तिकडे भात करपला.
बेसनाचे.
ऐ, तुला म्हणून तिकडे भात करपला.
हो हो करपला का?
गॅस बंद कर.
हा,
गॅस बंद करून यायचं की बाळा, दोन्ही बे
दोन्ही नाही एकच चालू.
एकच चालू आहे. तर आता याला लय थापटावं लागतंय बघा भाकरीला या.
थोडीशी चवळी म्हणलं आणि थोडस हे मिरच केलं का नाही.
दोन्ही बंद है, दोन्ही भी बंद है.
हम्म. औ
अगं पप्पा
थांबा. तर बघा आता नुसती भाकर बघा. हम्म. त्याला लय थापटावं लागते आपल्याला, लय करायचं नाही, ते दोन तीन भाकरी करायचे ते. सकाळचे दोन चपात्या आहेत ताईनं केलेल्या. औ
लचकला पाहिलं
लचकलं का? हम्म हम्म
दाखव की.
हम्म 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 हम्म. हा, लांब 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 घ्यायचं, माती पडत असते.
ह्याच भाकरीची चव आहे बघा. गॅसवरल्या भाकरीची काय सुद्धा चव नाही.
जेसीबी साप
आणि आईच्या हाताला जेवढी चव असते ना तेवढी आपल्या हाताला नसते बघा.
होय होय. कसं आहे म्हाताऱ्या माणसाने बोलणं बघा आहे का. तर त्या माऊतला किती बघ नसते द्या.
कुठं मी माऊ नसते आपल्याला का कटा मी माऊ नसते, आपण एकटाच असतो.
हम्म मग आपण एकटाच असते कावा कधी.
हम्म.
एवढा मात्र आहे बघा की पैसा पाणी असल्यावर सगळीकडे असतंय गणगोत, जात एक येत जात, पण असल्या गरीबाला नाही ते कोणी गण गणगोत इचरत. ही एवढा आहे त्याच्यामुळे माझं पोरग म्हणताय की आता घ्या तुम्हीच ओळखून.
मी म्हणलेलो एसीबी साप कुठे आहे सांगा, एसीबी साप कुठे आहे ते सांगा. ती पंढरपूरला राहते ती. कोण सांगा? कोण सांग कोण सांग का?
तर बघा हाय का कशी भाकर. भाकर असू द्या, मकाची भाकर असू द्या, मग कशाची बाजरीची भाकर असू द्या, पण अशी टमच फुगणार. कसं काय आहे गुबगुबीत आपले हाय का?
वेळ लागतो शिजवायला, झटपट होत नाही पोळ्या.
तर या मकाची भाकर खायला कसं काय आहे नाद खोळात.
शिजवावं लागतंय ते लगेच झटपट होत नाही, ते शिजवावं लागतंय, मग परत फोडणी द्यावं लागतंय.
हम्म.
हम्म.
बघा हे आपलं आता आर पडला होता म्हणलं लावा भाकर, तर कसं कुडूम कुडूम आहे का ना, पापूड बिपूड. तर झाले आपल्या चारच भाकरी करायच्या होत्या. हो.
भाकर कडक कर.
कडकच केलं ते या जेवायला.
तोपर्यंत मी इथं कांदा चिरून घेतला.
होय घेतलाय.
तर वतलं बघा तेल आता याच्यात शिजवून मग अशी घेतली डाळ शिजवली.
असला ठोकळा.
तर काय आज ते चुलीला एक जाळ लाग नाही बघा, इदूळपर्यंत लागलं ना आता लागना. तर इथं चाललंय यांचं मिरच करायचं,
ठेचतोय जरा ह्याला, काय करू मग? हा जरा चव लागते का संध्याकाळची खायला?
त्यांचं चाललंय ते तसं.
करावं लागतंय सगळी तटते ती कामानं.
हम्म
मग
मम्मीनं पप्पाला मिरची ठोकाय दिला.
दिलं पण दादा आता मम्मी पण काम करते या.
सांगते ग मम्मी.
काय
मग हात काय
ताई इकडं पण दाव की तो की ठेसा केलाय. शेंगदाणा टाकाय दोन तीन यात.
न काय तिखट मरतय.
नाही का?
तिखट होईल. होईल तो तिखट होईल हो.
ही बघा जाळ फुकून फुकून डोकं असं दुखायला लागलं का नाही, काय करावं काय नाही, लय अवघड झालं या.
असं ज- म्हणून म्हणा
कडपत्ता बाळा, कडपत्ता घेऊन या जा बाळा, जा
ए जा दादा.
मला नाही माहित काय ठोक.
हाय टोपल्या तिथं जा आण जा
मला लय गार लागाय.
जा ग बाळा. तर दादू माझा लय काम करतोय आणि पंढरपूरची आत्या तीच सांगते आता काय मंत्रा मागाशी काय म्हणतो तो
आईला बाबा मला आता आठवण येत नाही.
आठवत ना.
नाही.
तर ती म्हणतोय आत्या कवा येत आणि कवा नाही मलाच माहिती नाही, तर आठवणी नाही या. तर एकदा जाऊन यावा, ये नुसतं उभे उभे या आणि जावा. तर लयच कामाचा लोड पडलाय काय माहिती आत्याला आता. तर टाकला इथं जिरे, हळद कसं टाकलं. तर हिन्न का आपल्याला राहत नाही ते आता, हे चिखला नदी सगळी जिपाळ्या जिपाळ्या लागते त्या. तर सोडा एवढा.
हम्म, तिकडं
अगं सांडली की हळद सगळी.
अरे देवा काही फुटलेले माहितच नाही ते. आणलं बाळा कडीपत्ता
मला
ह्यात धर की बाळा वर. तर कडीपत्ता धुवून टाकते हो का.
बस बताव.
काय आता एक कवर काय का?
बासकी बासकी झालं की.
कसं काय वास सुटलाय.
चांगलं आहे ना.
या म्हणा झाले भाव. आणा आणा. तर बघा या आपली चवळीची भाजी.
सुकी काढ मग.
रोज चवळीच असते.
हा सुकी आता नाही घेत, पाणी द्यायचे. जाऊ.
चवळी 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 असते रोज.
दादाश्री
दादाश्री.
ते काय करणार?
चवळी ते मिरचू बघा, त्याला गरगटूनच पाक ती केलं.
काय आता कवर आता तो बासच म्हणा नाही, कवर पण रगडी चालूच आहे.
हम्म.